महिला आणि बालविकास विभागामार्फत केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत महापोषण क्षण महत्वाचे सुरुवातीचे या उपक्रमाची परिपूर्ण माहिती असलेली एलईडी व्हॅन तयार करण्यात आली आहे. या प्रबोधनात्मक व्हॅनचा आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात येणार आहे.
महिला व बालविकास विभागामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना या महिला व बालविकास विभागामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सुरू असलेले विविध उपक्रम, आरोग्य आणि पोषण याबाबत लाभार्थी गट यांना सविस्तर माहिती होण्याकरिता आणि अपेक्षित बदल घडवून आणण्याकरिता महापोषण क्षण महत्त्वाचे सुरुवातीचे या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली असून त्याचा शुभारंभ आज जिल्हा परिषदेच्या प्रांगणात मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी महिला व बालविकास विभागाच्या कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव, सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी रवींद्र सुडकर, MCN न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या जिल्हा परिषदेच्या वतीने महिला बाल विकास विभागाअंतर्गत योजना चालू करण्यात आलेली आहे. तर कशी योजना आहे आणि कोणती योजना आहे हे आपण जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया की जिल्हा परिषदेअंतर्गत बाल विकास एकात्मिक विकास अंतर्गत जी योजना सुरू केलेली आहे, बाळाचे पहिले सुवर्णमयी जे दिवस असतात त्यामध्ये त्यांनी कसं पोषणाचा आहार किंवा कशा माहिती जनतेपर्यंत पोहोचणार आहे आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल सर?
एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत आज एलईडी व्हॅनचं उद्घाटन झालेलं आहे. ही व्हॅन जिल्ह्यात 20 गावात फिरणार आहे आणि शासनाचे या विभागाचे जे योजना आहे त्याबद्दल जनजागृती करणार आहे. त्यामध्ये मुख्यतः आरोग्य आणि पोषणवर त्याचा भर राहणार आहे आणि यामध्ये सर्व योजनाची जी डिटेल माहिती आहे, एलिजिबिलिटी आहे, त्यामध्ये लाभार्थ्यांना काय काय लाभ उपलब्ध आहे, तसेच सक्सेस स्टोरीज जे आहे त्याच्याबद्दल पण ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स आहे. त्याच्यासोबत 1000 दिवसाचे जे कार्यक्रम असतो ज्यामध्ये मुख्यतः सुरुवातीचे 2 वर्ष आहे ज्यामध्ये मेंदूचा विकास सर्वात जास्त असतो, त्यासाठी आरोग्य आणि पोषण कशा प्रकारे महत्त्वाचे आहे आणि न्यूट्रिशन आणि डाईटमध्ये काय काय इम्पॉर्टंट भाग आहे याबद्दल जनजागृती होणार आहे. त्याच्यासोबत माता आणि बाल याचे वॅक्सिनेशन, आरोग्याबद्दलचे इतर विषय, सर्व विषयावर लक्ष देऊन हे जनजागृती होणार आहे.
तर आपण बघितलं की जे सुरुवातीचे बाळाचे दिवस असतात त्याबद्दल स्तनदा माता किंवा गरोदर माता यांच्यामध्ये जे जनजागृती करायची त्यासाठी हा स्वर्गरथ या ठिकाणी सीओ यांनी या रथाला हिरवी झेंडी दाखवून त्याचं आज उद्घाटन केलेलं आहे. आपल्या बाल विकास विभागाच्या आपल्या अधिकारी सुद्धा आहे, आपण त्याची चर्चा करणार. काय सांगाल ताई, किती दिवस हा रथ चालणार आहे आणि कशा पद्धतीने आपण याचं जनजागृती करणार आहात?
नमस्कार, मी सुवर्णा जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. महापोषण क्षण सुरुवातीचे अत्यंत महत्त्वाचे हे जे 1000 दिवसाचे बाळाचे, यासाठी बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत मातेसाठी आणि बाळासाठी, या सर्व गोष्टींचं तपशीलवार संपूर्ण डिटेल्स माहिती या व्हॅनद्वारे दाखवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक मातेला काय काय अनुभव आले हे सुद्धा या क्लिपद्वारे व्हॅनमध्ये दाखवलेले आहे, जेणेकरून बघणाऱ्यांना प्रत्येकाला एक वेगळे वेगळे संदेश जातील की बाबा खरोखर ही LED van आहे, याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे ती आपल्या बाळासाठी आणि आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आजचा बाळ हा उद्याचा नागरिक आहे आणि तो सक्षम आणि निकोप निश्चितच असला पाहिजे. यासाठी ही जी व्हॅन आहे ही छत्रपती संभाजीनगरमधल्या 20 गावांमध्ये फिरणार आहे आणि त्याचबरोबर जिथे आवश्यक आहे तिथेही ही व्हॅन थांबणार आहे. ज्या ठिकाणी 3-4 अंगणवाड्या आहेत त्या भागातल्या संपूर्ण मुलं, लाभार्थी, त्याचबरोबर पालक या LED व्हॅनमधील जे क्षणचित्र आहे याचा लाभ घेणार आहेत.
तर आपण बघितलं हा जो रथ आहे, या रथाला महापोषण सुरुवातीचे दिवस असं देण्यात आलेलं आहे. या माध्यमातून कुपोषण किंवा आरोग्यदायी अशा योजनांची ही जनजागृती जिल्हाभर करण्यात येणार आहे. त्यामध्ये 20 गावं सध्या त्यांनी निवडलेली आहे आणि या माध्यमातून सर्व स्तराला याची जनजागृती करण्यात असल्याची माहिती बाल विकास अधिकारी आपले जाधव यांनी सांगितलं आहे. मी रवींद्र सुडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.